श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 21 ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे दिवाळी. दिवाळीच्या दिवसामधला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. धन समृद्धी आणि मंगल प्राप्तीसाठी प्रत्येकजण या दिवशी माता लक्ष्मीची सेवा आराधना करत असतो. या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुख समृद्धी आणि ऐश्वर्य यांचं प्रतीक असलेल्या माता लक्ष्मीची पूजा ही रात्री केली जाते. या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या सर्वांच्या घरी येत असतात. जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते, लक्ष्मीची सेवा केली जाते, माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंचा नैवेद्य अर्पण केला जातो, तिथे माता लक्ष्मी ह्या अखंड स्वरूपात निवास करत असतात. त्या कुटुंबाला भरभरून कृपा आशीर्वाद देत असतात. धार्मिक दृष्टीने लक्ष्मीपूजन हा अतिशय अत्यंत महत्त्वाचा आणि तितका शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज मंगळवार लक्ष्मीपूजनाला तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. यामुळे काय होईल तर एका रात्री आयुष्याचं सोनं होईल, घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची नक्कीच पूर्ण होईल, आपल्या घराची भरभराट होईल. तर मग अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली आवर्जून ठेवायची आहे? हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे आणि नेमकी कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत ना, त्यावेळी लक्ष्मीपूजनासाठी ज्यावेळी आपण दिवे प्रज्वलित करणार आहोत तर त्यावेळी आपल्याला दिव्याखाली ही एक लक्ष्मीप्रिय वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. दिवाळीचा सण हा दिव्यांचा सण म्हणून ओळखला जातो. या दिवाळीच्या दिवशी सगळीकडे दिवे लावून दिवाळीचा हा सण आपण आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो, कारण धार्मिक दृष्टीने दिवा हे शुभ शुभ ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो त्यावेळी आपल्या घरामध्ये दिवा हा सकारात्मक ऊर्जा आणत असतो, आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध करतो. आणि दिवाळीसारख्या सणामध्ये तर दिव्यांचे खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे. ज्यावेळी आपण या दिवशी आपल्या घरामध्ये दिवे लावतो ना, त्यावेळी आपल्या घरात जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवाहित होत असते. आपलं घर हे पवित्र होत असतं आणि ती जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथेच माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. दिवा हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि म्हणून कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य हे दिव्याशिवाय अपूर्ण मानलं जातं. या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी घरात माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी आपण अनेक दिवे जे आहेत तर ते लावत असतो आणि जेव्हा आपण दिव्याखाली काही वस्तू ठेवतो त्यावेळी माता लक्ष्मी ही आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती प्रसन्न होत असते. जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येतोय परंतु तो घरामध्ये टिकत नाहीये, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर नाही. तर या दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड चिरकाल टिकावी यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती दिव्याखाली ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने घरातील दारिद्र्य जाऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घरात सोन्यासारखे दिवस जे आहेत तर ते येतील आणि लक्ष्मी पूजेचे संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तर हा उपाय आपल्याला जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण लक्ष्मी पूजनाच्या वेळी लक्ष्मी समोर 5 दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करत असतो. बरेच जण समया सुद्धा लावत असतात, नंदादीप लावतात. तर तुम्ही समई लावत असाल तरीही तुम्हाला मातीचे 5 दिवे जे आहेत तर ते माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करायचे आहे. मग हे 5 दिवे तुम्ही एका ताटामध्ये प्लेटमध्ये ठेवून प्रज्वलित केले तरीही चालेल, काही हरकत नाही. आपण लक्ष्मी पूजनाची पूजा मांडणी केली आहे तर तिथे सगळीकडे हे दिवे आहेत तर ते तुम्हाला लावायचे आहे आणि प्रत्येक दिव्याखाली तुम्हाला थोडे थोडे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. लक्ष्मी पूजनाचे जे 5 मानाचे दिवे असतात तर त्याच दिव्याखाली तुम्हाला अगदी थोडे थोडे तांदूळ जे आहेत तर ते ठेवून त्या तांदूळावरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. तांदूळाला धार्मिक दृष्टीने समृद्धी, पवित्रता आणि शुभ मानले जाते. त्याचबरोबर तांदूळ हे समृद्धी आणि आरोग्याचं तसेच संपत्तीचं प्रतीक सुद्धा सुद्धा आहे. जेव्हा आपण हे तांदूळ दिव्याखाली ठेवतो त्यावेळी माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात धन धान्याची भरभराट होत असते. आणि तांदूळ हे धान्य अतिशय पवित्र असल्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळाचा संबंध हा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी आहे. शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे आणि माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. आणि त्यामुळे जर आपण या दिवशी या दिव्याखाली तांदूळ ठेवले तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या घराची भरभराट व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या ठिकाणी आपण जे दिवे लावणार आहोत तर त्या दिव्याखाली तुम्हाला तांदूळ जे आहेत ना तर ते आवर्जून ठेवायचे आहे. हे तांदूळ अखंड असायला हवे, तुटलेले फुटलेले घेऊ नका. त्यामुळे आपल्याला अखंड फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला ज्या लाह्या असतात ना तर त्या लाह्या बत्ताशे आपण देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो. तर त्या लाह्या ज्या आहेत तर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन लाह्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. आणि हे जे दिवे असणार आहेत तर ते तुम्ही 5 दिवे तरी माता लक्ष्मी समोर शुद्ध गाईच्या तुपाचे लावायचे आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही तेलाचे लावा, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की 5 मातीचे दिवे जे आहेत तर ते तुपाचे लावायचे आहे, कारण तुपाचे दिवे हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही जात असते. म्हणून जिथे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा केल्या जातात किंवा तिला प्रिय असणाऱ्या गोष्टी केल्या जातात तिथेच माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि लक्ष्मी पूजन करताना जी मूर्ती आपण पूजनासाठी ठेवत असतो तर त्या मूर्तीखाली तुम्हाला तांदूळाने अष्टदल कमल जे आहेत तर ते काढायचं आहे. त्यावरतीही तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. अष्टदल कमळ काढल्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडासा हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचा आणि डायरेक्ट पाटावरती तुम्ही ही जी मूर्ती आहे तर ती ठेवू नका. त्याचबरोबर या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरामध्ये जी उत्तर दिशा असणार आहे तर त्या उत्तर दिशेला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याची वात उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तुम्हाला लावायचा आहे. आता उत्तरेकडे का, तर उत्तर दिशा जी आहे ना तर ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. तिथूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ह्या येत असतात, म्हणून तिला आकर्षित करण्यासाठी प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उत्तर दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा कमीत कमी रात्री 12-12:30 वाजेपर्यंत तेवत राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. असा हा दिवा तुम्हाला उत्तर दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. दिव्यात 2 लवंगा टाकायच्या आहे आणि 2 हिरवी वेलची टाकायची आहे. थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. अखंड तांदूळाचा एक दाणा टाकायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे हळदी कुंकू लावून. त्याचबरोबर या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्या स्वयंपाकघरामध्ये 2 लवंग आणि 2 कापूरवड्या ज्या आहेत तर तुम्हाला आवर्जून जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्ती ही कधीही कमी पडत नाही. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होत असते. घरातील जो काही वास्तुदोष आहे तर तो दूर होतो आणि रात्री 12 वाजता अलक्ष्मी निसारण केले जाते. जेव्हा तुम्ही 2 लवंगा आणि 2 कापूर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जाळतात त्यावेळी तुमच्या मनातील अलक्ष्मी ही घरातून निघून जात असते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. म्हणून रात्री 12 वाजता 2 लवंगा आणि 2 कापुराच्या वड्या आपल्या घरामध्ये आवर्जून जाळायच्या आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे आणि जी सेवा आपल्याकडनं होईल तेवढी सेवा जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करायचा आहे. तर छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. विश्वास ठेवून आणि पूर्ण श्रद्धेने उपाय केला तर त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला 100% उशिराने का होईना परंतु मिळतंच मिळतं, असा माझा तरी अनुभव आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.